पांढुराने नाही थोडफार काही पाणी वाचते परंतु याच्या संदर्भामध्ये आम्ही वर्ग काही प्रेशर होऊन हागेरी तालुक्यामध्ये दौंड तालुक्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये वर्ण काही गडबड होणार नाही त्यांनाही मिळेल त्यांच्या हाताच पण त्या सोस आम्हालाही मिळेल आमच्या इंदापूरच्या हक्काचं आमच्या खडक रस्त्याच्या टेनचं त्या पद्धतीने तुम्हाला आठवत असेल खडक रस्त्याचं तर पाणी त्या सणसरकटला काढलेलं होतं साखर वाटली ज्या माझ्या परंतु तुम्हाला आठवत आहे पण तू कुठे आता पाणीच नाही इकडंच पाणी मिळेल सणसरकटला कधी पाणी द्यायचं म्हणून त्यांना तिकडनं ते भर काढलेली आम्ही नदीला पण आता काही काही ठिकाणी बॅंजेस करतो आम्ही केटी वेळी रूपांतर कार्याचे मोठे करतोय हे महाराष्ट्रात केलेले आहे मी आता बीडचा पालकमंत्री तिथेही केलेले आहे मांजराही लातूर मध्ये केलेले आहे गोदावरीला नाथ सागर पासून बाबरी बॅरेज पर्यंत अनेक ठिकाणी केलेले आहे तापी नदीवर केलेले आहे त्या नद्या मोठ्या आहेत तिथं बॅरेज करायचं म्हटलं तर दोन दोन टीएमसी पाणी आणतो आणि अडीच टीएमसी खडक असले पाणी आणतात आपली नदी उथळ आहे आपल्या इथं एवढं पाणी आणत आहे पण केटीवेक्षा कितीतरी पटीने जास्त पाणी पाठी आहे बद्दल आपण स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी पुढे जाऊ कारण तुम्ही ज्यावेळेस अजित पवारांना प्रतिनिधित्व करण्याची संधी देतात त्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून तिथं सभागृहामध्ये बसून ज्यावेळेस कायदे करतो नियम करतो त्यावेळेस याही गोष्टीच ठेवून की पुढं माझ्या पुढच्या पिढीनं आमच्या पूर्वजांनी चुकीचं केलं लक्ष दिलं नाही म्हणून आमची राख रांगोळी झाली असा प्रेम आमच्यावर येऊ नये करता मी मामाच्या शक्ता घेऊन शपथ करत नाही शब्दाचा पक्का आहे खासदार करतो तर एखाद्या ह्याचा काटा काढतो तर मी एखाद्या सांगितलं याला पाडतो तर पाडतो पाठतो नाही त्याच्यामुळे मी तुमच्या कामात लक्ष घातलंय तुम्ही काही